बहुचर्चित कॉलेज रोडचे अखेर भूमिपूजन. सायखेडा गावातील अतिशय महत्त्वाचा समजला जाणारा कॉलेज रोड यावर ज्युनियर KG ते सिनियरपर्यंत विद्यार्थी तसेच अनेक दवाखाने व बँका या ठिकाणी असल्यामुळे सतत वर्दळीच्या रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली होती. त्यासाठी माजी सरपंच व विद्यमान सदस्य मनोज भुतडा यांनी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री नामदार डॉक्टर भारतीताई पवार यांच्याकडून काँक्रिटीकरण रस्त्यासाठी 20 लाख निधी मंजूर करून आणला. त्याचा भूमिपूजन सोहळा आज पार पडला. त्यासाठी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री शंकरराव वाघ, तालुका अध्यक्ष भागवत बाबा बोरस्ते, भाजपा नेते यतीन भाऊ कदम, सायखेडाचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. भागवत बाबा बोरस्ते व यतीन भाऊ कदम यांनी ग्रामस्थांनी उभे राहून एस्टिमेटप्रमाणे चांगले काम करून घ्यावे असे आवाहन केले. रस्त्याची दुर्दशा दूर होणार आहे म्हणून विद्यार्थी व ग्रामस्थ यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण आहे. नाशिक तेज डिजिटलसाठी सुधीर शिंदे, सायखेडा.